जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत आज एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी शिपाई संवर्गातून बावीस, वाहन चालक संवर्गातून दोन असे एकूण चोवीस कर्मचाऱ्यांना कनिष्ठ सहाय्यक या पदावर पदोन्नती देण्यात आली आहे. या पदोन्नतीविषयी माहिती देताना उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे यांनी सांगितले की कार्यक्षमतेच्या आधारे पदोन्नतीची ही प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यात आली असून समुपदेशनाने पदोन्नती प्रक्रिया पार पडली आहे. या पदोन्नतीच्या निमित्तानं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी सर्व नवपदोन्नत कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करताना असे सांगितले की पदोन्नती ही केवळ पदवृद्धी नसून आपल्या सेवाभावाला, प्रामाणिकपणाला आणि कार्यक्षमतेला मिळालेली पावती आहे. नव्या जबाबदाऱ्या ही संधी आहे जिल्हा परिषदेच्या प्रगतीला हातभार लावण्याची. आपण सर्वांनी एकजुटीने जिल्हा परिषद ठाणेची कामगिरी अधिक समृद्ध आणि उल्लेखनीय बनवावी, हीच माझी मनपूर्वक शुभेच्छा. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे, कार्यकारी अभियंता प्रकाश सासे, शिक्षणाधिकारी बाळासाहेब राक्षे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे तसेच जिल्हा परिषदेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कर्मचाऱ्यांच्या सेवेत झालेल्या पदोन्नतीमुळे कार्यालयीन कार्यप्रवाह अधिक प्रभावी व परिणामकारक होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.